नव्या मुंबईमध्ये गेले 30-30, 40-40 वर्ष या झोपडपट्ट्या आहेत, त्यांचा पुनर्विकासाचा प्रश्न नेहमीच ऐरणीवर आलेला आहे. आणि तसंच आमचे प्रकल्पग्रस्त ग्रामस्थ आहेत, त्यांचाही सर्व मी शिजोरे इन कंपनीकडनं चालू केला होता 2014मध्ये. आपल्याला माहिती आहे, राष्ट्रवादी काँग्रेसने त्यावेळी मोर्चा काढून मी भाजपमध्ये असल्यामुळे तो सर्वे माझा बंद केला, नाहीतर ही गावठाणातली घरं प्रकल्पग्रस्तांची त्याचवेळी नावी झाली असती आणि त्यांना प्रॉपर्टी कार्डही मिळाले असते. त्याच्यानंतर झोपडपट्टीचा सुद्धा मी सर्वे 10 वर्षापूर्वी सुरू केला होता. तेव्हासुद्धा लोकांनी झोपडपट्टीवासियांना सांगितलं की तुम्हाला छोटी घरं मिळतील, मग आता तुम्ही मोठमोठ्या घरात राहता. आता हा पुन्हा मी लोकांची बैठक करून झोपडपट्टी पुनर्विकासासाठी जे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी महाराष्ट्रामध्ये आता मोठं पाऊल उचललं आहे. परवाच आपण बघितलं, रमाबाई आंबेडकर नगरासाठी माननीय मुख्यमंत्र्यांनी जी घोषणा केलेली आहे त्याचाच फायदा घेऊन त्याच पावलावर पाऊल टाकून मी माझ्या बेलापूर मतदारसंघामध्ये जवळजवळ 30 ते 40 हजार झोपडपट्टी आहे, त्यांचा पुनर्विकासाचा प्रश्न परत मी त्या पायली काढून मी सुरू केलेलं आहे. सगळ्या अधिकाऱ्यांना भेटली, अधिकाऱ्यांना माहिती दिली, कलेक्टरला माहिती दिली, पालिकेला माहिती दिली आणि आज तो मी दिवाळी गिफ्ट म्हणून तो सर्वे बेलापूर मतदारसंघातून मी आज सुरू केलेला आहे आणि 2 दिवस करून मग त्या त्या झोपडपट्टीत जाऊन तो सर्वे आम्ही करणार आहोत.